हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ आजचा बघायला विसरू नका, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज आहे आपला स्वामी सेवेतील 11वा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार. आज स्वामी सेवेचं म्हणजे जे स्वामींचे उपवास आपण संकल्प केला होता, तर आज त्याचं उद्यापन आहे. आणि इकडे चाललेली आहे आमची खूप सारी तयारी. तर दाजींनी स्वामीसाठी हार, फुलं, सगळं सामान, अगदी किराणा वगैरे. तर आजचं आपलं नियोजन आहे की 5-25 माणसांना जेवण वगैरे घालायचं, असं उद्यापनाला अन्नदान करायचं असतं.
तर आज आहे स्वामी सेवेचा आपला 11 गुरुवार, शेवटचा गुरुवार.
तर
तर आज स्वामींच्या पूजेचं आणि उपवासाचं आपल्या उद्यापन आहे. तर बघा, इथं स्वामींची छान अशी पूजा मांडणी केलेली आहे. आता स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत वाचन करायचं आहे. आणि इथं आणलेलं आहे सामान दाजींनी किराणाचं. तर आपण 40-50 माणसं जेवू घालणार आहे स्वामींच्या उद्यापनासाठी. तर दाखवते तुम्हाला इथं स्वामींना दाजींनी बघा हा हार आणला या स्वामींच्या फोटोला. खूप असे छान प्रसन्न वातावरण वाटतंय. तर बघूया, आचार्याला बोलवलेलं आहे, येणार आहे दुपारनं आचारी. तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तुम्हाला दाखवलंच नक्की. आणलेलं आहे असं सामान बघा, ही लापशी वगैरे करणारे सांबर आणि भात आणि पत्रवाळ्या वगैरे आणलेल्या आहेत. तर नक्कीच दाखवाल तुम्हाला स्वयंपाक वगैरे, नक्कीच दाखवाल तुम्हाला स्वयंपाक वगैरे करताना. तर स्वामींचा उद्यापन खूप छान वाटतंय. तर या तुम्ही पण <laughs> उद्यापनाला जेवणासाठी. तर बघूया आता पूजाला बसायचं आहे.
लब्ध घडवी ही माय आज्ञेविन काळ नाणी त्याला परलोकी ना भीती तयाला अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोशी भये पळू दे, वसी अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठवा किती दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवेरी प्रचिती, ना सोडती तया जय स्वामी घेतील हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोटी निवासी महाराज की जय.
समर्थ स्वामी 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 समर्थ.
स्वामी समर्थ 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 स्वामी. एका लागून गोष्ट मानिल करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य एक चतुर. तो बोलला झाला उत्तर नृप लगी परी येशी. आपुल्या जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीशी तरी मी आणीन तयाशी निश्चित मनाशी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोले नृपुवर तैसी सभाई समग्र आनंदित झाली. नृपती सकळ जने त्या परी तात्याशी सन्मार्गेती गुण गौरव मधुर वचनी यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटे आले नगर पाहून संतोषले.
तर स्वामींची पूजा वगैरे झाली, स्वामींची सेवा, स्वामी चरित्र सारामृत पठण हे सगळं माझं नित्य सेवा स्वामींची झालेली आहे. आणि आत्ता आलेले आहेत आचारी मामा, म्हणजे आमच्या गावातीलच आहेत आचारी काका. जेव्हा केव्हा आमचा कार्यक्रम असतो तेव्हा आम्ही नेहमी त्यांनाच सांगत असतो. पाठीमागं पण आम्ही पीर साहेबाचे यात्रेच्या वेळेस वगैरे असं करायचं असतं ना घरी, तेव्हा आम्ही त्यांनाच बोलवतो. खूप छान स्वयंपाक करतात ते. तर आता मदतीला म्हणतात तुम्ही कोणच नाही आहे, पूनमताई आणि दाजी दोघंच करत आहात. तर काय झालं, अचानकच आपला प्लॅनिंग झाला, म्हणजे बुधवारी रात्री आमचं ठरलं की आपल्याला स्वामींचं उद्यापन आणि थोडंसं अन्नदान करायचं आहे. त्याच्यामुळं मग कोणाला बोलवलं नव्हतं. मग आम्ही गुरुवारी सकाळी दाजींनी सुरुवात केली पाहुणे आरावळ्या, म्हणजे पाहुणे पण एवढे काही कोणाला बोलवलं नव्हतं, बहिणीला वगैरे, माझ्या आई वडील आणि आपले आसपासचे पाहुणे, गावातीलच पाहुणे यांना सगळ्यांना सांगितलं या म्हणून तीर्थ प्रसादासाठी. सॉरी, थोडं बोलायला अडखळते. तर म्हणून असं वाटत असेल तुम्हाला कोणी मदतीला नाही, तर आम्ही दोघांनीच बऱ्यापैकी माझी स्वामींची नित्यसेवा झाल्याच्यानंतर मी दाजींना मदत केली, आम्ही दोघांनीच बऱ्यापैकी केलं. आणि आज अगदी साधंसुधंच जेवण होतं, लापशी आणि सांबर भात असंच होतं. त्याच्यामुळं काही एवढं नव्हतं, काय आपण एवढे काही पदार्थ ठेवले नव्हते जेवणामध्ये, साधंसुधं एकदम सुटसुटीत. याच्यानंतरनं पण आजसुद्धा ताईंनो दादांनो बाजारला जायचं आहे, म्हणजे मी जाणार नाही आहे, दाजी जाणार आहेत आणि मी कोणी घरी आलेलं त्याच्यासाठी, आणि बाप्पू मदतीला येणार आहेत. दुकान लवकर बंद करणार आहेत बाप्पू. आज म्हटले 4 वाजता दुकान बंद करतो. आणि मग आचारी काका आले होते, हा टायमिंग होता 1-1:30चा, कारण बराच वेळ लागतो, तर त्याच्यामुळे ते लवकर आले होते. आणि लापशी मुरायला थोडा वेळ लागतो असं त्यांचं म्हणणं होतं. मुरल्यानंतर लापशी खूप छान लागते. तर बघा इथं त्यांनी लापशी बनवण्यासाठी पाण्यामध्ये म्हणजे त्या प्रमाणानुसार इथं आपला भात पण तयार झालेला आहे, त्या प्रमाणानुसार त्यांनी गूळ टाकलेला आहे, पाणी टाकलेलं आहे आणि आता ते गुळवणी करून घेतात लापशीचं. त्याच्यानंतरनं आपण गावरान तुपातली लापशी केलेली आहे, तर ती भाजून वगैरे घेतात, त्याच्यानंतर लापशी करतात. तुम्ही म्हणतात पूनमताई स्वामींच्या उद्यापनाला 11 गुरु शेवटच्या गुरुवारी तुम्ही पुरणपोळी का केलेली नाही?
ते म्हणल्यात का टाका?
तसं काहीच नाही, मी मध्यंतरी 1-4 2-3 वेळा स्वामींना आवडते म्हणून पुरणपोळी केली होती. आणि शेवटी ज्याच्या त्याच्या आवडीनिवडी असतात, असं काही नाही. तुमच्या अंतःकरणामध्ये मनामध्ये कोणत्याही देवाबद्दल एकदम अंतकरणातला भाव पाहिजे. देव कोणत्या कोणाच्याही रूपात आपल्याला दर्शन देतात असं काही नसतं. आपण तर आपल्या पद्धतीनेच केलेलं आहे.
तर बघा आता इथं चाललेलं आहे सांबर बनवायचं आणि बघा चिरून चालू झालेलं आहे.
त्याच्यामुळे मी म्हटलं पुरणपोळी काही नाही, स्वामींना आपण पाठीवर सारूया असं काहीतरी चालतंय. स्वामींना पुरणपोळी केली होती आणि एक दोन गुरुवारी एकदम साधं सुधं भाजी भाकरीचाच नैवेद्य दाखवलेला होता. तर बघा इकडे चाललेलं आहे दाजींचं आणि त्या आचारी मामाचं स्वयंपाकाचं काम. आता इथं सांबार झालेलं आहे. आता आपली लापशी इकडे दिसत आहे तुम्हाला, पातेल्यामध्ये VideoGuru मांडलेली आहे, कारण ते वाफेवरती होण्यासाठी असतं. आणि इकडं आता आपलं सांबर होतंय. तर तुम्हाला तर काही शक्य होणार नाही, तर इथूनच स्वामींचं दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातूनच.
शिजली ना छान?
आणि <clears throat> परत संध्याकाळी आणि आपण सगळ्यांना प्रसादाचा टायमिंग दिला होता 8च्या दरम्यान, कारण दाजी पण त्यावेळेस बाजारातून येणार होते घरी आणि मला मदतीला पण पाहिजे नसतं.
तिला धुवून घ्यावं लागेल ना.
तर खूप पै पाय होणे आले, खूप छान वाटलं आणि भारी वाटलं. आणि मला वाटलं पण नाही स्वामींचे उपवास एवढ्या लवकर होते आणि खूप असा कसलाही आळस नाही आला, कंटाळा आला नाही.
हा, आता ना ह्याच्यात
मनामध्ये भाव असलं की सगळं काही होतं.
शिजली नाही का?
कसं म्हणतात, फक्त मी बालाजीला गेले त्यावेळेस
नाही शिजली म्हणतात ती.
शिजली नाही ना?
माझा एकच गुरुवार म्हणजे जरा चुकला होता, सेवा झालीच नव्हती आणि तो गुरुवार आपण काही पकडणार नव्हतो.
शिजली नव्हती का? ती कोणची शिजली या? नाही ती शिजली.
आणि तुम्ही म्हणता ओम आणि चिवताई काही दिसत नाही आहे, तर ओम आणि चिवताईला शाळा आहे त्याच्यामुळे ते दिसत
तुरीची शिजली ना.
शिजन शिजन.
नाही आहेत. ओम 5 वाजता येणार आहे.
मग हे टाक पाणी वतायचं का?
तर चला मग.